आजची वात्रटिका आहे बनाना_ट्रेंड. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, ए आय ने साड्या फेरड्या तर हा धक्का कुणीही पचवू शकणार नाही. हे कलियुग आहे, इथे श्रीकृष्णही तुम्हाला वाचू शकणार नाही. हे कलियुग आहे, इथे श्रीकृष्णही तुम्हाला वाचू शकणार नाही. इथे श्रीकृष्णही तुम्हाला वाचू शकणार नाही. पुन्हा एकदा हा गंभीर इशारा देणार वात्रटिकेचं तिसरं आणि शेवटचं कडवं, ए आय ने साड्या फेरड्या तर हा धक्का कुणीही पचवू शकणार नाही. ए आय ने साड्या फेरड्या तर हा धक्का कुणीही पचवू शकणार नाही. हे कलियुग आहे, इथे श्रीकृष्णही तुम्हाला वाचू शकणार नाही. हे कलियुग आहे, इथे श्रीकृष्णही तुम्हाला वाचू शकणार नाही.